बँकेला असलेल्या अनेक सुट्ट्या, वाढत्या कोरोनाला पाहता बँकेची कार्यालयीन वेळेत कमी नियम लावल्याने तब्बल 9 दिवसांनी बँक उघडल्याने एका तालुक्यातील सहकारी बँकेत नागरिकांनी तोबा गर्दी केली होती. ही पहा अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील अकोला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील ही अलोट उसळलेली नागरिकांची बेतुफान गर्दी. पीएम किसान 2000 रुपये निधी, निराधारचे आलेले पैसे, पेन्शन, पीक कर्ज करिता नागरिकांनी या ठिकाणी 17 मेला सकाळी बँकेत धाव घेतली. यात मात्र वृद्ध नागरिक या गर्दीत दबल्या गेले, पण सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. सकाळीच 9 वाजता नागरिकांनी या बँकेत येण्याची धावपळ केली. मुख्य प्रवेशद्वार समोरच आरडाओरडा केल्याने येथील बँक व्यवस्थापक आशिष घोम यांनी नागरिकांना गर्दी न करण्याचे आवाहन केले. बँकेचे काम सुरळीत सुरू झाले आहे, सर्वांनी गर्दी करू नये असे स्पष्ट केल्यावर सुद्धा नागरिकांनी गोंधळ केला. शेवटी नाईलाजास्तव गेट उघडल्याने अचानक धावपळ करून वृद्धांच्या अंगावरही नागरिकांना जावे लागले. आधीच कोरोना आजाराचा प्रसार असताना या ठिकाणी नागरिकांनी सोशल डिस्टन्सिंग नियमाचा विसर पडला. या ठिकाणी गर्दी होणार म्हणून बँक विभागाने आधीच खबरदारी का घेतली नाही असाही प्रश्न आता निर्माण होत आहे. याबाबत पुन्हा अशी वेळ येऊ नये याकरिता बँक विभागाने वरिष्ठ स्तरावर उपाययोजनाकरिता माहिती देण्यात आली. या बँकेसमोर बॅरिकेड्स लावून आता नागरिकांकरिता वेगवेगळ्या रांगा तयार करण्यात आल्या आहे. देवानंद खिरकरसह अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, अमरावती.